आमदार रोहित पवारांच्या बारामती ॲग्रोवर केंद्रीय तपास यंत्रणेचं धाडसत्र. संबंधित कारवाई राजकीय सूडबुद्धीने, जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया. मराठा सर्वेक्षणाबाबत सात दिवसात काम पूर्ण करा, राज्य सरकारचे मागासवर्ग आयोगाला स्पष्ट निर्देश. तर मागासवर्ग आयोगावर दबाव असल्याचा माजी सदस्य लक्ष्मण हाकेंचा आरोप. पुढील आठ महिने मीच मुख्यमंत्री राहणार, मुख्यमंत्री शिंदेंचं वक्तव्य. तर अपात्रता प्रकरणाचा निकाल अवघ्या सहा दिवसांवर आलेला असताना विधानाला महत्त्व. केंद्रीय मंत्री नारायण राणेंना लोकसभेसाठी मैदानात उतरवण्याचे भाजपचे प्रयत्न. राज्यसभा खासदारांना रिंगणात उतरवण्याकडे भाजपचा कल. निलेश राणेंसाठीही पक्ष अनुकूल. लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागांवर काँग्रेसची चाचपणी. मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांची यादी मागवली. काँग्रेस स्वबळाची तयारी करत असल्याच्या चर्चा. पुण्यात गुंड शरद मोहोळची गोळ्या झाडत हत्या. रुग्णालयात दाखल असलेल्या शरद मोहोळचा उपचारादरम्यान मृत्यू. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या खेडमधील प्रॉपर्टीचा लिलाव पूर्ण. कोट्यवधींच्या प्रॉपर्टीचा ई टेंडर पद्धतीनं लिलाव.